अजितदादा आणि जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर आम्ही पॅनल सर्वजण निवडणूक लढवत आहेत. आमचे नेते आदरणीय सरकार नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. आमच्या भगिनी रेश्माताई ह्या आमच्या वार्डात घड्याळ चिन्हावर उभा आहेत महिलामधून आणि मी टिमू एडके घड्याळ चिन्हावर पुरुष ओपनमधून उभा आहे. प्रभागात आम्ही तिन्ही सीटा 500च्या वर लीड कमीत कमी निवडून आणू आणि येणाऱ्यांना जे कोण तीन उमेदवार आहेत त्यांचं डिपॉझिट तर राहते नाही, याला मी त्याला जाऊन देऊ लोकांना. आणि फक्त आम्ही जत शहराचा पूर्ण शहर जत शहराचा विकास हेच आमचं एक ध्येय आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण शहराचा विकास काय असतो आम्ही न बोलता करून धावणार आणि काय विकास करणार आहे हे जी नंतर जी काय जी आमची कॅटेगरी आहे ती सरकार सर्वांना धावतील. आणि आजपासून आम्ही प्रभाग 9चा शुभारंभ चालू करतो.